मित्रांनो नमस्कार. आज दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत शाळेमध्ये शालेय परसबाग तयार करण्यात आली. आपल्या रोजच्या खाण्यामध्ये आवश्यक असलेला भाजीपाला पिकवणे, यावेळी कमीत कमी जागेत जास्तीत जास्त प्रकारची भाजी कशी घेता येईल याचा विचार करून जागेचे नियोजन केले आणि एका दिवसात आमच्या शाळेमध्ये परसबाग तयार करण्यात आली. परसबागेत मिरची, टमाटर, वांगी तसेच भेंडी यांची रोपं लावण्यात आली. तसेच पालक, मेथी, सांबार यांचे बियाणे टाकण्यात आलेले आहेत. तसेच केळीचे झाड सुद्धा लावलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दप्तरमुक्त शनिवार एक सुंदर परसबाग तयार करण्यामध्ये गेला आणि यावेळेस सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी खूप मेहनत घेतली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.